पूर्ण बावर झाले आता सकाळपासून. तर असे असतात, काही बैल खातात, काही बैल खात नाही. तर पाहिलं असेल, हा बैल दोन वेळा खाल्लेला आहे ना. नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. एक वेळ सर्वांना नमस्कार कर आई.
नमस्कार.
तर मित्रांनो, आज आहे बैल पोळा आणि त्यानिमित्त चालू आहे इकडं पूजा वगैरे सर्व. तर ताट काढलेलं आहे आरतीचं, हे नैवेद्य काढलेलं आहे का?
हो.
तर आज बैलपोळ्यामध्ये काय असते विशेष, काय काय करतात?
पुरणाची पोळी, ठोंबरा, भात, भजे, वडे, पापड, कुरवड्या, कढी आणि चमकुऱ्याचे वडे, शिंगोट्या बैलाले.
तर सर्व झालेलं आहे आपली तयारी?
हो.
तर असं जे असते सार्वजनिक आपलं म्हणजे किंवा बैलपोळा असते.
हो.
तर त्यासाठी नैवेद्य केलेलं असते, कारण बैल झालेलं असते. आता सध्या सजवणूक चालू असते, त्याचे नवरदेव वगैरे झालेलं असते. तर त्याच्या हिशोबाने पूजा करण्यासाठी त्याचं ताट वगैरे काढलं जाते आणि सर्व पाहिलं असेल इकडं. आणि आज आहे विशेष म्हणजे श्रावण सोमवार, तर त्यानिमित्त इकडं बेल पण वारलेला आहे सकाळीच आणि पूजा पण झालेली आहे. आणि इकडं काकडी.
हो, काकड्या फोडत असते आज भावाची बहीण.
म्हणजे पहिले भाऊ असला तर पहिले हे असलं तर
पायाच्या पाठीवर भाऊ असला ना, ते काकडी खात नाही पोळ्या लगू आखाडीपासून. मग आता आज फोडायची, आज फोडल्यावर जमते मग.
अच्छा, आणि हे काय काढलेलं आहे?
ते पिठोडा.
पिठोळा असते का?
ते ठोंबरा काढला ना, ते ठोंबऱ्याचं पीठ असते ना ते आखडलेलं, ते पीठ त्यात हळद टाकून त्याचे पिठोडा काढतात.
तर आमच्याकडे विशेष म्हणणं आहे किंवा पिठोळा वगैरे काढतात त्याच्यावर ज्याचं म्हणजे पहिले भाऊ, नंतर बहीण.
हो, बहीण फोडते भावाच्या पाठी.
हा, तर जो मोठा असते पाठीमागं ज्याच्या असते ना बहीण, हा मोठा भाऊ असला तर ते असं ते फोडतात.
बहीण.
तर अशा प्रकारे सर्व पिठोळा वगैरे मांडलेला आहे. आणि इकडं आपले जे वाड बैल आहे कालचे आणलेले घरगुती, विकतचे बैल आणि घरचे बैल मातीचे, तर असं केलेलं आहे सर्व. आणि इकडं आरतीच ताट काढलेलं आहे आणि लगेच आता बैलाची पूजा घ्यायची आहे ना काढायला. आणि नैवेद्य जे आहे सर्व केलं जातं, पुरणाची पोळी वगैरे, त्यानंतर ठुमरा गिमरा सर्व असं त्यातनी टाकलेलं आहे. हां, आणि आता लगेच करायची आहे बैलाची पूजा आणि तयारी पण. तर थोडंसं 2 मिनटं तुम्हाला थोडंसं बैल कसा सजवला तो दाखवतो. तयार चालू आहे, तर त्यानंतर लगेच पूजा घेतो. तर अशा प्रकारचं पहिले पाहिलं असेल, थोडंसं कलर लावला, पण ते बैलाला झुला पण आणलेला आहे. झुला टाकू देत नाही बैल, पाहिलं असेल झुला पण आहे त्याच्या, पण बैलाला अंगावरती टाकू देत नाही आहे बैल गोरे असल्यामुळे. आणि इकडे पूजा वगैरे करता राधिका. त्या बैलाला आणलं इकडं.
ते बैल नाही आहे तिकडे.
मग ही आहे राधिकाचा पहिली बैलपोळा पूजा आहे ना, पहिला पोळा आहे ना, तर दोघा मिळून करतात. घे हळू इकडं आणि इकडं आण, आण समोर. नाही मारत, जा हळू समोर, कारण भीती असते पहिल्यांदा. बस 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 बस, ठीक आहे. मान असते आज दोघा जण मिळून करतात म्हणतात पूजा पहिली.
त्याचबरोबर सर्व असते त्याचं कसं नातन वगैरे हे केलं तर विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे त्यांनी नातन पण हे नाही करू दिलेलं आहे. त्या बैल नातनीला कच्चं असल्यामुळे त्याच्यानं सर्व चालू आहे. असंच घ्यायचं सर्व. आणि आता जात आहे लगेच बैलपोळ्यामध्ये, म्हणजे बैल चाललेलं आहे. अरे झुला राहिला टाकाच्या, झुला टाकाव द्या सगळे डबल. हम्म? नाही ना, टाकू देणार नाही म्हणते ते, टाकून पाहिल्या ना. पहिलं म्हणजे तुम्ही पाहसाल 1, 2, 3 आणि 4 आणि 5 जोड्या, म्हणजे 10 बैल. एक मिनिट जरा. पाहिला असेल असं सर्व जोड्या आता. आणि गावचा पोळा आहे हा. गाव पण पाहिला असेल खूप छोट आहे. इनमिन 5 जोड्या आहेत. आणि सर्व इकडे जमा आहेत असं, इकडे पण आहे तुम्ही पाहिलं असेल.
पाकिट आले.
अ मामा, मामा, हर बोला.
असं नाही, हर हर महादेव. जोर यायला पाहिजे. काढणं काढणं 12 महिन्यात.
हर हर महादेव. तर असे आहे. आणि सर्वात वयस्कर बैल आहे, म्हातारा झालेला आहे नाही हा? आणि असे सर्व जोड्या आहेत असं. असं बैल राहतात. एक काळ असा होता की या ठिकाणी मावत नव्हते बैल, पण आता असा काळ आलेला आहे की इनमिन 10 बैल दिसत आहेत पुऱ्या गावामध्ये.
काय बैलाचे हाल.
असं आहे सर्व बैलपोळा. आणि इकडेच मंदिरावरती येतात सर्व बैल वगैरे आणतात आणि सर्व मंदिरावरती ते अंगारा वगैरे असते मंदिराचा, तो सर्व अंगारा लावतात मारुतीचा. आणि इकडे पण अंगारा होतात सर्व इकडचा. बैलाला अंगारा लावल्याच्या नंतर सर्व लाख्या वगैरे तोडतात इथं सर्व. आपल्या जी हातची राखी असते पूर्ण तोडून टाकतात सर्व. सर्व झालेलं आहे. आणि बैल जेवढे असले तेवढी मजा जास्त असते, असल्यामुळे थोडंसं लवकर होणार आहे. आणि पाहिलं असेल पानामध्ये काकाच्या पाना हातातील तो एक धूप आहे, अंगारा आहे. आणि इथून बैल जो आहे पोळा सुटून जातो, म्हणजे फुटतो, डायरेक्ट बैल पोळा फुटतो म्हणतात. आणि असं सर्व जे असतात बैलाचे लिंब वगैरे बांधायला असेल तुम्हाला शिंगाला दिसत असेल लिंबू, बेलपत्री
नाही नाही, घेते घेते.
हे सर्व तोडून टाकतात इथं आणि नंतर बैलाला घरी नेतात. घरून येताना पूजा पहिल्यांदा इकडंच, त्यानंतर घरी गेल्याच्या नंतर दुसरी पूजा, अशी पूजा असतात. आणि लगेच इथं पाहायला असेल तुम्हाला तर लेडीज पण कोणी दिसत नाही, कारण बैल पोळ्याच्या वेळेस लेडीज वगैरे नसतात, सर्व लेडीज घरी असतात, बैलपोळा फुटण्याची वाट पाहत असतात. बैल फुटल्याच्या नंतर सर्व.
काकू वगैरे सोडतात घरी. आणि विशेष म्हणजे दर्शन वगैरे घेतात सर्वांचं घरी गेल्याच्या नंतर.
हो म्हटलं ना, वा वा, काऊन नाही म्हटलं.
चला ये.
नाही नाही, जुनं खोड कायले आहे. हं. काल उचल उचला. हं? पाणी
अरे अरे.
खरा बरा कायले.
आणि विशेष म्हणजे आज पाण्यानं थोडंसं चान्स दिलेला आहे आणि सकाळपासून पाणी चालू आहे, कारण आता जवळपास 5:30 वाजत आलेले आहेत आणि अर्ध्या तास आधी, एक तास आधी थोडंसं पाण्यानं उघडलेलं आहे. म्हणजे एका तासात ते सर्व सजवणं बैलाला आणि लगे पोळ्यामध्ये आणणं असं सर्व तयार झालेलं आहे एका तासामध्ये.
गणेश भाऊ. हा, हो, 2-4 महिने.
काल मी अरे का नको कोळ रे का ए वय बे जुनं कोळ म्हण. ए बंट्या जुनं खोळ म्हणणं काही ना.
उद्याल म्हणायला लावलं.
बाबा म्हणायला लागते आहे ना.
उद्या आबाला सांग.
आबा म्हणतात रे.
आबाले आबाले.
नाही मला लागते मन मागे. तू हजार इथंच घे, पण तू एक गाणं वाजव.
तर जवळपास पोळा जे आहे कसं आधी खूप जण म्हणत होते पोळा,
हो फायनली. हो 19.
आणि असं बघायचं असं बैल असतात, त्या बैलांना झूल पण टाकू दिलेलं नाही आहे घरी, दोन्ही बैलांना पूर्ण बाहेर झाले आहेत ते सकाळपासून. अरे
झाले 4 दात कोण आहे? 4 4 4.
एका इकडे हा बैल आणि एका इकडे तो बैल, पूर्ण उड्या मारतोय. हा म्हणजे शांत आहे पूर्ण, एकदम शांतपणे झालेला आहे, म्हातारा झालेला आहे आणि तो यंग आहे.
मागच्या वर्षी तोडल्या. हो.
तर अशा प्रकारचा आमचा गावातला बैल पोळा असतो आणि बैल पोळा जवळपास फुटलेला आहे.
हे तोड रे सागऱ्या, बेलपत्री तोड ना.
म्हणजे आता वेगवेगळा इकडे वेगवेगळा असते, आपल्या इकडं तुमच्या इकडे कसं असते तर ते कमेंटमध्ये सांगा.
अबे बेलपत्री तोड ना बे.
आमच्या इकडे अशा प्रकारचं असते म्हणून दाखवलेला आहे बैल पोळा. आणि बघा असं लिंबू बैल पोळा पोळ्याला आणि बैल पोळा जो आहे तो फुटलेला आहे. तर भेटू आपण पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. बस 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 थांब, अटॅक पण अटॅक दूर दूरच कर. तर असे बैल पूजा येतात घरात आणि लगे पूजा करतात. थांब रे, घाई नको करू. तर पूजा करतात सर्व आणि नैवेद्य लावतात. आणि बैल जेवण म्हणजे विशेष असते की काही बैल जेवत नाही, तर काही बैल जेवण करतात. म्हणजे नैवेद्य खाल्ला जेवण केलं, नैवेद्य खाल्ला नाही तर उपाशी गेले असं असतात ते. तर त्या बैलानं खाल्लेला आहे आणि लगे दुसऱ्या बैलाच्या जोडीचा लगेच नंबर आहे, ओवाळणी राहील.
चल घे रे इकडे. अबे मोजूराला इकडे घे ना पैसे.
आणि जेवण केल्याच्या नंतर लगेच ओवाळणी असते. ए, इकडे घे विनय.
इकडे 21 रुपये घे.
उद्याचा त्याला चारायला लावतो बैल.
हा, तर हे ओवाळणी असते आणि विनयची ओवाळणी भेटली. तर पाहिलं थोड्या वेळ आधीच बैलपोळा फुटलेला आहे नेमकेच आणि बैल आलेले आहे सर्व जेवण करायला. तर अशा प्रकारचे जे असतात, पहिले एक जोडी झालेली आहे, आता दुसरी, असे एक एक जोडी येतात सर्व. पाणी टाक पहिले थोडंसं अंग पायावरती आणि बैलाची पूजा करतात सर्व. पाहिलं असेल मी.
नाही, ते आजचा आहे आमचा.
तर असं पूर्ण पूजा करतात सर्व. तर असे असतात, काही बैल खातात, काही बैल खात नाही. तर पाहिलं असेल, हा बैल दोन वेळा खाल्लेला आहे ना. तर हे झालेलं आहे सर्व बैलाची पूजा कंटिन्यू चालूच राहतात, असे एकामागे एक बैल असतात. एक मिनिट थांबा. बैल जेव्हा हे करतात, जेवण वगैरे झालेलं असतं, त्याच्यानंतर सर्व घरचे एकामेकाच्या पाया लागतात. लहान आहे सर्व मोठ्याचे पाया लागतात. राधिका पण लागत आहे. हां, आणि माझं राहिलेलं आहे. ठीक आहे, असं असतात, एकामेकाचे लागतात आणि मी पण लागणार आहे. बस चालते, बंद करते. तर एकामेकाचे दर्शन घेऊन लगेच आपला जो बैलपोळ्याचा कार्यक्रम असते म्हणजे तो साजरा झालेला असते, म्हणजे संपत आलेला आहे जवळपास हा जो कार्यक्रम आहे. आणि लगेच आता सर्वजण आपापल्या बैल जेवण केल्याच्या नंतर जेवण करतात. तर हा व्हिडिओ आपला इथं संपलेला आहे. भेटूया पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय.